अलीपूर ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा विहिरीजवळ नाला सरळीकरण आणि बंधाऱ्याचे काम सुरू करण्यात आले आहे. हे काम लघु पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून शासनाच्या निधीतून करण्यात येत आहे. परंतु ठेकेदाराने शेतकऱ्यांची पूर्व परवानगी न घेता हे काम सुरू केले असून निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. शासकीय एस्टिमेट प्रमाणे काम न करता ठेकेदार मनमानी करत आहे. माती मिश्रित रेती आणि कमी मिमीच्या सळक्या वापरल्या जात आहे. नाला सरळीकरणात योग्य लेवल ठेवले जात नाही. संबंधित अधिकारी व इंजिनियर कामाची पाहणी करण्यास टाळाटाळ करत आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. maharashtra TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.
maharashtra 24 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर या गावात लगतच पवनी नाल्याजवळ ग्रामपंचायतची सदर जे विहीर आहे त्या पाणी पुरवठा होते, तिथे लघु सिंचन पाटबंधारे विभागद्वारा नाला सरळीकरण व बंधाऱ्याचे काम सुरू आहे. मात्र या कामावर कोणत्याही प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येत आहे, कारण सदर काम हे शासकीय एस्टिमेटप्रमाणे नसून ठेकेदार हा आपल्या मताप्रमाणे करत आहेत. सदर बांधकामामध्ये एस्टिमेटप्रमाणे होत नसून ओबडधोबड बांधकाम केले जात आहेत. जे सळगीचं प्रमाण आहे ते कमी प्रमाणात वापरले जात आहेत. त्याचप्रमाणे त्याचं सिमेंटाचं प्रमाण कमी वापरले जात आहे व माती मिश्रित रेतीसुद्धा वापरली जात आहेत. याची चौकशी करण्यात यावी अशी परिसरातील शेतकरी बांधव मागणी करत आहेत. त्याचप्रमाणे नाला सरळीकरणाचं काम जे केलं गेलं आहे त्याची शेतकऱ्याची कोणत्याही प्रकारची पूर्वपरवानगी यांनी घेतली नाही. आपण बघू शकतो की कशा प्रकारे इथे नाला सरळीकरणचं काम सुरू आहे, मात्र ओबडधोबड काम सुरू आहे. याची चौकशी करण्यात यावी अशी शेतकरी बांधव मागणी करत आहेत. maharashtra 24 channel करता सतीश काळे, वर्धा.